बंधूंचं या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मी मनापासून स्वागत करतो. मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे. मी एम बी बी एस आणि नंतर एम डीचं शिक्षण मी त्या या ठिकाणी अंबाजोगाईमधल्या S R T R medical कॉलेजमध्ये घेतलं आणि राज्यसभा खासदार झाल्याच्यानंतर माझी ही दुसरी भेट आहे या वैद्यकीय महाविद्यालयाला. पहिली भेट यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी आलो होतो, पण त्या भेटीमध्ये अनेक प्रकारच्या समस्यांचं निवारण करण्यासंदर्भात मी त्यांना म्हणलं, सत्कारापेक्षा या वैद्यकीय महाविद्यालयातल्या समस्या काय आहेत, विद्यार्थ्यांपासून ते स्टाफपर्यंत, स्टाफपासून ते रुग्णांपर्यंत. या वैद्यकीय महाविद्यालयाचा मी विद्यार्थी होतो, ही माझी कर्मभूमी आहे, त्यामुळे इथे मी घडलो. तर या वैद्यकीय महाविद्यालयातल्या सगळ्या मंडळींचा मी त्यावेळेस सत्कार न स्वीकारता समस्यांच्या संदर्भात बैठक घेतली होती. पण आज मी जे आलो आहे, मागच्या वेळेसच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं काय काय निवारण झालं आहे याच्या संदर्भात मी आज फॉलोअप घेतला. वैद्यकीय सगळ्या परिषदेची बैठक घेतली, सगळे आमचे एच ओ डी सगळे होते, सगळे प्राध्यापक वर्गासोबत वेगळं भेटलो, जी एन एमच्या ज्या नर्सिंग आहेत त्यांच्याशी वेगळं भेटलो, विद्यार्थ्यांसोबत यू जी पी जीच्या त्यांच्यासोबत वेगळ्या पद्धतीनं बैठक घेतली. त्यांच्या सगळ्यासोबत लक्षात आल्यानंतर अशी परिस्थिती मला लक्षात आलेली आहे की या ठिकाणी एक कम्युनिकेशनचा गॅप आहे. राज्य शासनापर्यंत कसं जायचं? तर मी म्हणालो, मी आता राज्यसभा खासदार म्हणून आलो आहे, शपथ घेऊन दोन तीन महिने झालेत, तर माझं कर्तव्य आहे इथला विद्यार्थी म्हणून इथं असलेल्या अनेक प्रकारचे विषय आहेत. जसं मी यांना म्हणालो की आज सुवर्ण महोत्सवी वर्ष होणार आहे, आपण सगळेजण दीडशे विद्यार्थ्यांची इथं क्षमता मिळालेली आहे, पण त्या प्रमाणात मनुष्यबळाची कमतरता आहे, त्या प्रमाणात काही यंत्रसामुग्रीची अडचण आहे, त्या प्रमाणात काही जीर्ण झालेल्या इमारती नवीन करण्याच्या संदर्भातले काही विषय आहेत, या ठिकाणच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा विषय आहे, या ठिकाणी काम करणाऱ्या डॉक्टरांच्या देखील सुरक्षिततेचा विषय आहे. त्या संदर्भातले सगळे विषय मी संबंधित collector, S P, C O ज्यांच्या ज्यांच्याकडे विषय आहेत, P W D, B and C, engineer या सगळ्या मंडळींना मी आत्ता सूचना दिल्या. त्यांना सांगितलं की जे छोटे छोटे विषय तुमच्या अखत्यारीतले आहेत ते तातडीनं त्याच्या समस्यांचं निवारण करा. एस पींना मी सांगितलं की या ठिकाणी पेशंट, रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहावं म्हणून या ठिकाणी एक पोलीस चौकी आहे. जेव्हा मी M B B S M डीला होतो तेव्हा ते एम एल सी पुरतेच पोलीस होते, पण रुग्णांची सुरक्षा व्हावी आणि डॉक्टरांची सुरक्षा व्हावी म्हणजे कायमस्वरूपीची पोलीस चौकीची मागणी केली, ती एस पीने मान्य केली. एस पीनी ते कायमस्वरूपी पहारा देणारे पोलीस पण या ठिकाणी देण्याची मागणी केली, ती पण केली. बी अँड सीला सांगून मी दोन इथे P G hostel, U G hostel आहेत, हस्तांतरित व्हायला इलेक्ट्रिफिकेशनची अडचण होती. मी त्यांना ताबडतोब धारेवर धरलं, म्हणलं या आठवड्याभरात इलेक्ट्रिफिकेशनचं काम करून मुलांना जीव मुठीत धरून ज्या हॉस्टेलला राहावं लागतं ते ताबडतोब त्यांनी ते मान्यता दिली आणि त्याला ते हॉस्टेल हस्तांतरित करण्याचा तो एक मार्ग मोकळा केला. या ठिकाणी ज्या सगळ्या प्रकारच्या लायब्ररी आहेत त्या लायब्ररीमध्ये देखील मुलांना वाचण्यासाठी चांगल्या सुविधा द्याव्या अशी मी डीनला विनंती केलेली आहे. त्यांनी पण ती विनंती आमची मान्य केलेली आहे. परंतु याच्या पलीकडे जाऊन ज्या परिसरातल्या लोकांना जी सुविधा मिळायला पाहिजे, ग्रामीण भागातलं आशिया खंडातलं नंबर एकचं रुग्णालय आहे, पण इथं कॅन्सरचं युनिट नाही. कॅन्सरच्या पेशंटला हैदराबादला, पुण्याला, मुंबईला, संभाजीनगरला, बार्शीला जावं लागतं. म्हणून मी केंद्र शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी तातडीनं हा रेडिओ ऑन्कॉलॉजी, ज्याला कॅन्सरचं युनिट म्हणतात, ते इथे चालू करण्यासंदर्भात मी स्वतः वचनबद्ध आहे. मी त्या संदर्भात आश्वासन पण दिलेलं आहे. दुसरं म्हणजे एवढं चांगलं रुग्णालय आहे, मी जिथं शिकलो इथं शिकलेले सगळे डॉक्टर प्रतितेज झाले, आपल्या आपल्या क्षेत्रात नाव कमवलं. कारण प्रतिकूल परिस्थितीत काम केलेला माणूस जीवनात यशस्वी होऊ शकतो. तर अशा ठिकाणी आम्ही जे काम केलं आहे या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं, म्हणजे या अंबेजोगाईकरांच्या आणि परिसरातल्या लोकांचं, बीड जिल्ह्यातल्या लोकांची सेवा व्हावी म्हणून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होण्याच्या संदर्भात मी माननीय केंद्रीय मंत्री जे पी नड्डाजी यांच्याकडे तातडीने उद्या पत्र लिहून त्याच्या संदर्भात प्रस्ताव मी खालून मागून राज्य शासनाची मान्यता घेऊन केंद्र शासनाकडे पण त्या संदर्भात पाठपुरावा करणार आहे. <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे C T scan, M R I आणि सोनोग्राफीच्या ज्या मशीन आहेत या काही जुन्या झालेल्या आहेत. या देखील बऱ्याच वेळा अंशी कधी कधी बंद होतात, कधी चालू होतात. मी स्वतः त्याची जातीने चौकशी केली तर त्या संदर्भात पण मी राज्य शासनाकडे माननीय हसन मुश्रीफ साहेबांना बोलणार आहे आणि ते पण तातडीने, खरं तर त्या चालू आहेत पण त्याच्यामध्ये उद्या अडचण होणे रुग्णालयाची म्हणून त्या दृष्टीने पण मी ती मागणी करणार आहे. या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना मी संशोधनाच्या संदर्भात पुढे यावं म्हणून मी विनंती केलेली आहे. पेशंट भरपूर आहेत, संशोधनाला वाव आहे. या सरकारने आणि केंद्र सरकारने, मोदीजींनी या बजेटमध्ये संशोधनासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर बजेट दिलेलं आहे. मी या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत वार्तालाप करताना त्यांना विनंती केली की आपण संशोधन करा, तुम्हाला राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून संशोधनासाठी मी लागेल तेवढा तुम्हाला निधी आणून देण्यास मी तयार आहे. या वैद्यकीय महाविद्यालयाचा विद्यार्थी म्हणून जे जे काही विषय, मी सहा वर्ष राज्यसभा खासदार आहे, पण मी इथे शिकलो, माझं ऋण आहे या रुग्णालयातल्या समस्या मिटवणं, या रुग्णालयाचे डेव्हलपमेंट करणं, या रुग्णालयातल्या रुग्णांचा आशीर्वाद मिळवणं, यासाठी मी आज ही बैठक ठेवली. आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आपल्या या माध्यमांच्या माध्यमातून आपणही आम्हाला या दृष्टिकोनातून सूचना कराव्यात, जेणेकरून रुग्णसेवा कशी दर्जेदार होईल यामध्ये माझ्या राज्यसभा कारकिर्दीमध्ये या रुग्णालयाचा विकास करण्यास मी वचनबद्ध आहे.
सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की खासदार झाल्यानंतर दोन महिन्यामध्ये हे दुसरं यंदा तुम्ही व्हिजिट दिलेली आहे. पण गेल्या सात आठ वर्षापासून तुम्ही जो आता हॉस्टेलचा विषय सांगितला, तिथे बाहेर डीन ऑफिसच्या समोरच ओ पी डीचं बांधकाम चालू आहे आणि यू जी आणि पी जीचे दोन हॉस्टेल बॅक साईडला आहे.
हो,
गेल्या आठ वर्षापासून निधी नसल्यामुळे ते रखडत पडलेले आहे. म्हणजे आठ आठ वर्ष जर एखाद्या महाविद्यालयाच्या इमारतीची निधी मिळत नाही तर त्या संदर्भात तुम्ही काय करणार आहेत येणाऱ्या काळात?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे.
तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, दोन्ही वेळेस मला महाविद्यालयात निमंत्रण दिलं नाही. निमंत्रण न देता मी आलेलो आहे, त्यांनी मला बोलवलेलं नाही. माझं कर्तव्य म्हणून मी इथं आलेलो आहे. मागच्या वेळेस सत्कार घेतला नाही, म्हणलं तुमच्या समस्या काय आहेत सांगा म्हणलं, आणि त्यांच्या छोट्या छोट्या खालच्या लेवलच्या समस्या मिटवल्या. बजेटच्या संदर्भातले जे विषय आहेत ते मागच्या वेळेस आलो आणि लोकसभा लागली, आचारसंहितेचा प्रॉब्लेम आला. आता आलो, आता विधानसभा लागणार आहे. प्रॉब्लेम एकच आहे, मी वचनबद्ध आहे, मी दिलेलं काम हातावर घेतलं की सोडत नाही, हे माझा स्वभाव आहे. मी सगळ्या गोष्टी लिहून घेतल्यात आणि भविष्यामध्ये जे सरकार येईल त्या सरकारच्या पाठीशी लागून इमारतीचा विषय असेल, यंत्रसामुग्रीचा विषय असेल, सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्हाला मी सांगू इच्छितो की कमी क्षमतेमध्ये जास्तीत जास्त काम करले तिथले डॉक्टर लोक. या डॉक्टर लोकांना सहकार्य करा. म्हणजे क्षमता मनुष्यबळाची काय आहे, दीडशेचं कॅपॅसिटी आहे, पण पन्नासच्या कॅपॅसिटीचं मनुष्यबळ काम करत आहे. म्हणजे किती लोड आहे, हजार हजार दोन दोन हजार पेशंट तपासतायत. डॉक्टर्स यायला तयार नसतात ग्रामीण भागात. म्हणून मागच्या वेळेस मी जेव्हा आंदोलन केलं होतं मुंडे साहेबाच्या काळात, इथला मार्डचा अध्यक्ष म्हणून मुंडे साहेबांनी दौलतराव आहेरांनी त्यावेळेस मुंबईचे, पुण्याचे, नागपूरचे सगळ्या लोकांच्या इथं ब बदल्या करून त्यांना इथं रुजू केलं होतं. तसा प्रकार जो आमचे मोदीजी म्हणतात खेड्याकडे चला, देवेंद्र फडणवीस म्हणतात ग्रामीण भागाकडे चला, ते करण्याची गरज आहे. त्यामुळे आता फक्त दहा का पंधरा दिवसात कदाचित आचारसंहिता कधी लागेल माहिती नाही, पण मी तुम्हाला वचन देतो की या कॉलेजचा विद्यार्थी म्हणून बजेट देखील आणेन, यंत्रसामुग्री दुरुस्त करेन, इथल्या इमारती चांगल्या करेन, शिक्षणाचा दर्जा पण वाढवेल आणि त्याच्यासोबतच या ठिकाणची रुग्णसेवा चांगली कशी होईल यासाठी जसं मी न बोलवता दुसऱ्यांदा आलो, दोन महिन्यात दुसरी वेळ आहे, तसंच पुढच्या इलेक्शन संपल्यानंतर पुन्हा येईल, त्यावेळेस तुम्हाला चित्र बदललेलं दिसेल. बजेट सँक्शन झालं करण्याची जबाबदारी राज्यसभा खासदार म्हणून माझी स्वतःची मी घेत आहे.
आता.